शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की युरिया म्हणजे झिंक सल्फेट जे काही आपण खत फेकतो गहू निघाल्यानंतर ते कोण्या कधी द्यायचं, केव्हा द्यायचं. बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी आपल्या अनुभवानुसार, आपल्या म्हणजे टाईमटेबलनुसार, आपलं व्यवस्थापननुसार शेती करतो आणि उत्पन्न घेत असतो. मी तुम्हाला एकच सांगतो शेतकरी मित्रांनो, बघा गव्हामध्ये आता आपण पेरणी करतो. पेरणी केल्यानंतर गहू आपला पेरणी झाली की आपण पाणी देतो शेतकरी मित्रांनो, दोन तासाची, तीन तासाची, आपल्या जमिनीनुसार पहिलं पाणी आपण चार तासाचंच देतो, गहू निघाला पाहिजे. आणि ओलीत करून गहू पेरला असेल तर दोन तासाची देतो. असं आपलं व्यवस्थापन असते शेतकरी मित्रांनो. तर समजा आपण गहू पेरला, कोड्यातनी गहू पेरला, बिना सरीचा पेरला किंवा सरीचा पेरला किंवा पट पाणी दिलं किंवा स्प्रिंकलरनं पाणी दिलं, दोन्ही पाणी. आता आपला गहू आता गहू निघाला, आठ दिवसा आठ ते दहा दिवसात गहू निघून येतो शेतकरी मित्रांनो, चांगल्या बऱ्यापैकी गहू दिसून येतो. स्प्रिंकलरनं तर चौथ्या सहाव्या दिवशीच गहू निघून येतो शेतकरी मित्रांनो. वर पेरला असेल तर गहू निघून येतो. म्हणजे आठ आठ दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले की आपण दुसरं पाणी देतो शेतकरी मित्रांनो. तर दुसरं पाणी कसं देतो आपण? समजा आता आपला गहू पेरणी गेली, पेरणीपासून पंधरा दिवसानं जमीन जर उरली असेल तर मग दुसरं लगेच दुसरं पाणी दिल्यानंतर आपण काय करतो, युरिया फेकतो. तर जो शेतकरी स्प्रिंकलरने युरिया म्हणजे स्प्रिंकलरचं वलीत असेल ना शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलरचं असो की पट पाणी असो, पहिले जिथलं आपलं ज्या दिवशी ओलीत होते बा स्प्रिंकलरनं, ज्या दिवशी जिथलं ओलीत होते स्प्रिंकलरनं आणि जिथलं पट पाण्यानं ओलीत होते तिथलाच भाग फेका शेतकरी मित्रांनो. युरियाचा जे काही युरियामध्ये मिक्स करून जे काही खत फेकायचं असेल ना, तर तिथलाच भाग युरियाचा फेकून द्या आपल्या गावामध्ये, जास्त नका फेकू. हां, म्हणजे पाणी द्यायच्या अगोदर, समजा आता उद्या पाणी द्यायचं आहे बा, तर आता उद्या पाणी द्यायचं आहे आपल्याला, तर फेकून द्या आणि लगेच फेकल्यानंतर लगेच ओलीत चालू करा. नाहीतर पहिले पूर्ण फेकून देऊ नंतर ओलीत चालू करू, तसं नका करू शेतकरी मित्रांनो. त्यानं काय होईल शेतकरी मित्रांनो, पूर्ण वावरात युरिया फेकून दिला आणि लगेच ओली म्हणजे मागून ओलीत चालू केलं तर काय होईल, जिथला काही युरिया फेकलेला आहे तो पूर्ण एका ठिकाणी जे किडे माकुडे जमा करते आणि त्याची पूर जे काही वाफ राहते त्या युरियाची ते पूर्ण हवेत उडून जाते, तो हवेतच विरघळतो, पूर्ण हवेत उड विरघळतो, तो जमिनीत विरघळत नाही.
हे तेच कारण आहे. आणि दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, कोणी आताच मला कमेंट आलेली होती की आता पाणी दिलेलं आहे सहा तासाचं शिप आणि नंतर युरिया फेकू का, चालेल का? पा बघा, गहू लहान असताना जमून जाते शेतकरी मित्रांनो, पण जर अगोदर युरिया फेकला असता, जिथलं काही शिप आहे, आता एक शिप आहे बा, दोन शिपा निघते लाईट टाईम टेबल पाहून. आपल्या जर लोड शेडिंग किती घंटेची लाईन आहे, समजा आता बारा घंटे लाईन भेटत असेल तुम्हाला, दोन शिपा निघत असेल किंवा आठ घंटे लाईन भेटत असेल, प्रत्येकाकडे वेगवेगळे टाईम टेबल आहे लाईनीचे, तर आपलं लाईनच्या शेड्यूलप्रमाणे वलित आहे. तर समजा आता समजा आता चार घंट्याची शिप निघत असेल बा, आठ तास लाईन आहे, दहा घंटे लाईन आहे, सपोज उदाहरण दहा घंटे लाईन आहे आणि एक पाच घंट्याची शिप निघत आहे, ते तिथलंच फेकून द्या, दुसरी फेकून द्या, दोन शिपा लगेच दुसऱ्या दिवशी, म्हणजे असं स्टेप बाय स्टेप युरिया फेकत जा पाणी द्यायच्या अगोदर. जर तुम्ही पाणी दिलं आणि नंतर जर युरिया फेकला ना शेतकरी मित्रांनो, तर जे हे पाल आहे का नाही, ह्या पालीवर युरिया पडतो शेतकरी मित्रांनो, दड राहते, पाणी देऊन राहते. याच्यावर जर ओल्या याच्यावर जर आपला युरिया पडला ना, ते पानं पूर्ण भाजून जाते आणि गहू पिवळा पडतो. गहू गहू पिवळा पडला का झालं मग तर हिरवा यायला टाईम लागते. पाणी द्यायच्या अगोदर फेका, जिथलं पाणी ओलीत होते, ज्या दिवशी जिथलं ओलीत होते तिथलंच पाणी फेका शेतकरी मित्रांनो, म्हणजे युरिया फेका. पाणी दिल्यानंतर नका फेकू. आता आता बघा, आता ह्या गहू बघा अडुसष्ट दिवसाचा आहे माझा गहू. आता जर याला पाणी देताना खूप काळजी घ्यावं लागते शेतकरी मित्रांनो, कारण की ह्या पाला पालाच इथला डाटडूट आहे का पाहिजे असाल, खूप पाला आहे या गव्हाला. समजा आता मी चार चार घंट्याची शिफ्ट दिली ना, तर जास्त जर पाणी झालं ना, पाला सडते, बुरशी येते, चिपकते तो पाला एकामेकाले पाल्यानं, आणि सकाळची दड पडते, चिपकते. आणि पाला जर खालचा जर पाला सडला तर प्रकाश संश्लेषण कसं करेल? ह्या पाल्यावरच आहे ह्या गहू, ह्या पाल्यावरच आहे. जसं आपला चना याच्या चण्याच्या पानावर आहे, जसं पराठी पराठीच्या पानावर आहे. पानं जिवंत पाहिजे, प्रत्येक याच्या वनस्पतीचे पानं जिवंत असलं तेव्हा सर्व गोष्टी आहे. असं म्हणतो मी, खत देताना काळजी घ्यावं लागते, पाणी देताना, तेव्हाच आपलं पीक व्यवस्थित राहतं, हिरवंगार राहते शेतकरी मित्रांनो. पहिले पाणी नका देऊ शेतकरी मित्रांनो, पहिले खत द्या. आता समजा आता पस्तीस दिवसाचा गहू आहे तर थोडासा काही जास्त काही वाढलेला नसन शेतकरी मित्रांनो, जमून जाते, चालता फिरता येते. कारण की जो तो कालावधी मुकुटमुड्याचा सुटण्याचा कालावधीच आहे पस्तीस दिवस. हो, मुकुटमुड्या पोटरीवर तिकडं सुटायला म्हणजे फुटवेचाच कालावधी असतो तो.
आहे ना, तर काही फरक नाही पडत पाणी दिल्यानंतरही युरिया फेकला तर. पण नंतर आपण अजून युरिया फेकणार आहोत तो पहिले फेकायच्या अगोदरच, म्हणजे पाणी द्यायच्या अगोदरच फेकून द्या, नंतर वलीत चालू करा शेतकरी मित्रांनो. बघा आता, आणि वाढल्यानंतर गहू असा आता जसा माझा गहू वाढल्यानंतरही स्प्रिंकलरचं पाणी जास्त होऊ नका देऊ, गहू पडतो याचीही खात्री घ्या आता. कारण की जी दिवसेंदिवस ह्या तर जसा माझा अडुसष्ट दिवसाचा गहू आहे तर वजन जर आलं असेल, जर पाणी जर झालं स्प्रिंकलरनं जास्त आणि दुपारची हवा सुटते थंडीगार, तर गहू पडते. माझे मागच्या वर्षीची व्हिडिओ आहेत, बघून घ्या शेतकरी मित्रांनो. गहू पडला म्हणजे पूर्ण झोपलेला गहू आहे, मी सांगितलेले आहे तुम्हाला. आठ एकर गहू लावलेला होता मी मागच्या वर्षी, तर बघून घ्या माझा गव्हाचा प्लॉट. दीडशे क्विंटल गहू झालेला होता मला, दीडशे क्विंटल गहू झालता मले, पाहून घे जा. तर असं म्हणतो बा मी, बघा मी म्हणतो म्हणून नाही शेतकरी मित्रांनो, तुम्ही सांगा बरोबर आहे का म्हणून. अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करा तर आपला गहूही सडणार नाही आणि आपलं खत पण वाया नाही जाणार. तर आता ह्या आपला गहू कसा वाटते, ह्या तीन व्हेरायट्या बघा. आता व्हेरायट्याबद्दल सांगा, माझ्या व्हेरायट्या तिन्ही कशा आहे ते तीन व्हेरायटीचं नाव सांगतो मी. एक आहे सुगंध सातशे अकरा के डी एम, आणि दुसरी व्हेरायटी आहे, हे व्हेरायटी आहे आपली श्रीराम सुपर तीनशे तीन, आणि त्याच्या शेतची आहे व्हेरायटी आपली श्रीराम सुपर एकशे अकरा. क कसा कशा वाटला आहे माझा प्लॉट दुरून पाहू बघा बरं. आज सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे शेतकरी मित्रांनो, बघा आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. शेअर करा, प्रत्येकाला व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.